काँग्रेसचे विद्यमान अध्यक्ष, पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आदरणीय श्री काकासाहेब चव्हाण यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज आपण या ऐतिहासिक क्षणी एक असणारी ही महत्त्वाची आपली बारामती लोकसभा मतदारसंघातील खडकवासला विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीची ही एक महासभा, या सभेला संबोधित करण्याकरता या देशाचे आदरणीय नेते पवारसाहेब या ठिकाणी उपस्थित झालेत. मी सर्व आपणा सर्वांच्या वतीनं जोरदार आपण टाळ्या वाजून त्या ठिकाणी स्वागत करावं आदरणीय साहेबांचं. त्याचप्रमाणे या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये आदरणीय उद्धवजी साहेब पण या ठिकाणी उपस्थित होणार आहेत, अनिलजी देशमुख साहेब आहेत, त्याचप्रमाणे सचिन भाऊ आहेर आहेत, आपचे अध्यक्ष असतील, शिवसेनेचे सर्व प्रमुख मान्यवर नेते मंडळी आहेत. या आपल्या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीने जे काय आपल्याला पाठिंबा दिलेला आहे त्यांचे सर्व पदाधिकारी आहेत, आपचे सर्व पदाधिकारी आहेत, एकंदरीतच समाजवादी पक्षाचे सुद्धा काही मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचं सर्वांचं, सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांचं स्वागत करतो, आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो की अत्यंत उत्साहामध्ये आपण सर्वजण या सभेसाठी उपस्थित झालेला आहात. आदरणीय साहेब, या ठिकाणी निश्चितपणानंच सर्व सहकारी पक्ष आहेत, सर्व कार्यकर्ते आहेत, अत्यंत एकजुटीने, एक विचारानं, एक दिलानं आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार संसद खासदार सुप्रियाताई सुळे यांना निवडून आणण्याकरता खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतात. वैयक्तिकरित्या सोसायट्यांमधील बैठका असतील, गावामधील बैठका असतील, हे सर्वच जण अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतात. साहेब, मी मनापासून या सर्वच पदाधिकाऱ्यांचे एक खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा अध्यक्ष म्हणून त्यांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद मानतो. या आलेल्या सर्व जनसागराचे मनापासून अभिनंदन करतो आणि या ठिकाणी विशेषतः आज एक आनंदाची गोष्ट अशी की बारामती लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार श्री बापू पवार यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहून आदरणीय सुप्रियाताईंना पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी जाहीर अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा आलेल्या सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व सन्माननीय नेते यांचं स्वागत करून या ठिकाणचे माझे शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. महिलांकरता सासरी असो वा माहेरी, वाजवा तुतारी.
धन्यवाद काका. यानंतर पुणे जिल्ह्याचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख ज्येष्ठ नेते सचिन भाऊ अहिर यांना विनंती करतो.